एकोणीस डिसेंबरला देशात मोठा राजकीय भूकंप होणार, मराठी माणूस देशाच्या पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसणार, हे वाक्य मागच्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये चांगलंच चर्चित आहे. कारण दावा कोणी साध्या सुध्या व्यक्तींनी नाही, तर खुद्द काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. म्हणूनच त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना मोठं उधाण आलंय. पण पृथ्वीराज चव्हाणांनी असा दावा करण्यामागचं नेमकं कारण काय आहे, त्यांनी हा दावा नेमक्या कोणत्या आधारे केलाय, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आंतरराष्ट्रीय घडामोडींवर बोलत होते, तेव्हा त्या मुलाखतीत बोलत असताना त्यांनी अमेरिकेतील नव्या कायद्याचा दाखला दिला. अमेरिकेतील काही घडामोडींचा दाखला देत देशाच्या पंतप्रधानपदी मराठी व्यक्ती बसण्याची शक्यता निर्माण होत आहे असा दावा केला आणि या दाव्याने चांगलीच खळबळ माजवून दिली, ज्यात त्यांनी जेफ्री एपस्टाईन फाईल्समुळे अमेरिकेत सुरू असलेल्या गोंधळाचा उल्लेख केला. त्यांनी सांगितलं की अमेरिकेतील एक व्यक्ती जो इस्रायलचा गुप्तहेर होता, त्यांनी अनेक दिग्गज व्यक्तींच्या बंगल्यात कॅमेरे लावून स्टिंग ऑपरेशन केलं. आता लवकरच तो अनेकांचा पर्दाफाश करणार आहे, त्यामुळे अमेरिकेत मोठा धुमाकूळ होणार आहे अशी माहिती दिली. त्यातच त्यांनी जेफ्री एपस्टाईन या अमेरिकन उद्योगपतीने अनेक गैरकृत्यांमध्ये सहभाग घेतला होता. तसंच विविध देशातील काही प्रभावशाली नेत्यांची नावे त्यात समोर आली. त्या यादीत अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांचाही उल्लेख होता अशी माहिती दिली. म्हणूनच सुमारे दहा हजार कागदपत्रे त्यांच्या ताब्यात आहेत, त्यामुळे ती माहिती सार्वजनिक झाली तर ट्रम्प यांना पदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो आणि त्या कागदपत्रांचे तपशील पूर्णपणे उघड झाल्यास त्याचे परिणाम भारताच्या राजकारणावरही उमटू शकतात असा खळबळजनक दावा केला. तसेच याबाबत अमेरिका सरकार एका कायद्यावरून येत्या एकोणीस डिसेंबरला त्या दिग्गजांची नावं जाहीर करणार आहे. यात कुणाकुणाची नावं आहेत हे उघडकीस आलं तर मात्र अमेरिकेतल्या स्टिंग ऑपरेशनचं भारतावर देखील पडसाद उमटतील, याचा भारतीय सत्ताधाऱ्यांवर देखील परिणाम होईल याबद्दल अधिक स्पष्टीकरण दिलं. आणि याच राजकीय उलथापालथीमुळे देशाच्या पंतप्रधानपदी मराठी व्यक्ती विराजमान होण्याची शक्यता निर्माण होईल, त्याचा परिणाम थेट भारताच्या पंतप्रधानपदाच्या खुर्चीवर होऊ शकतो असं भाकीत केलं आणि त्यांच्या या भाकितामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली. त्यांचं हे स्टेटमेंट एवढं गाजलं की त्याची चर्चा थेट राज्याच्या हिवाळी अधिवेशनात देखील झाली आणि यावर विविध राजकीय नेत्यांनी यावर प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. ज्याबद्दल प्रतिक्रिया देताना Bhaskar Jadhav पृथ्वीराज चव्हाणांचा अनुभव बघता त्यांचं स्टेटमेंट गांभीर्याने घ्यायची गरज आहे. तसंच चव्हाणांच्या विधानाने देशात नेमक्या काय घडामोडी घडतात याबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढली आहे असं मत मांडलं.
तर दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाणांचं स्टेटमेंट हा एक मोठा विषय आहे, त्यावर आज बोलणं योग्य नाही, त्यासाठी दोन महिने थांबा, देशात काय घडतंय ते सर्वांनाच दिसेल, असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते vijay wadettiwar यांनी सूचक वक्तव्य केलं. एवढंच नाही तर एका वरिष्ठ नेत्याने आणि राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांनी एवढे बालिश विधान करावं हे दुर्दैव आहे. त्यांचं कराडमध्ये स्वतःचं राजकीय बूट स्थिर नाहीये, तिथं त्यांना कुणी विचारत नाहीये. अशा वेळी त्यांनी देशाच्या राजकारणावर आणि पंतप्रधानावर बोलू नये, म्हणूनच त्यांचं हे विधान देशातला सर्वात मोठा जोक आहे, असं म्हणत भाजपा नेते आशिष शेलार यांनी पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. पण हे सगळं घडत असलं तरी इथे प्रश्न पडतो की पृथ्वीराज चव्हाण यांनी ज्या एपस्टाईन फाईल्सचा उल्लेख केलाय आणि ज्या स्टिंग ऑपरेशनचा उल्लेख करत भारतात धुमाकूळ होण्याची शक्यता वर्तवली, त्या ऑपरेशनचा भारतावर खरंच तितक्या मोठ्या प्रमाणावर परिणाम होईल का? अमेरिकेत घडणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडीमुळे खरंच भारताचं पंतप्रधानपद धोक्यात येऊ शकतं का? आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जागी एका मराठी माणसाला स्थान मिळू शकतं का? आणि या सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी केलेल्या दाव्यात खरंच तितकी ताकद आहे का? हे सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत. त्यामुळेच पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.